शिवसेना जिल्हाप्रमुख अण्णासाहेब शिंदे यांच्या वतीने शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळत नसल्या कारणाने साखळी उपोषण आंदोलनास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करावा याबाबत लेखी निवेदन तालुका कृषी अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब शिंदे, अशोक दापके, ज्ञानेश्वर वेताळ, सदाशिव पाटील, कृष्णा काळे यांच्यासह अन्य शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कन्नड तालुक्यात म्हणजे कन्नड गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आला आहे. नुसतं कन्नड शहरातील नव्हे तर पूर्ण कन्नड तालुक्यातील विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवून त्यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र पवारसाहेब यांनी दिलेले, ते कसे दिले, कोणत्या उद्देशाने दिले, त्याबद्दल आपण त्यांच्याच मनोगत थोडक्यात जाणून घेऊ. नाव काय तुमचं?
नमस्कार, मनोज पुष्पाबाई केशवराव पवार. आमच्या कन्नड तालुक्यातील पूर्ण ग्रामीण भागातील जे दहावी आणि बारावीचे गुणवंत विद्यार्थ्यांनी जो काही ते उत्तीर्ण झालेत आणि त्यांच्या पाठीवर कुठेतरी हात फिरवला पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांना काहीतरी एक ऊर्जा मिळेल आणि एक स्फूर्ती मिळते आणि त्याच्यातून मुलं अजून पुढच्या येणाऱ्या परीक्षांमध्ये त्यांना काहीतरी उत्तेजना मिळते की काहीतरी आपला कोणतरी गौरव केला आहे. ह्या उद्देशाने मी त्यांना एक स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्राचं या ठिकाणी वाटप केलं आणि ते वाटप करत असताना त्या विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांच्या पालकांचा बी गुणगौरव सत्कार आम्ही या ठिकाणी केला. हे करत असताना एक मला वेगळा एक आनंद या ठिकाणी प्राप्त झाला की बा ह्या मुलांना कुठेतरी आपण चालना देऊ शकतो. ह्या मुलांचा असा सो सत्कार सोहळा केल्यामुळे निश्चितच दुसरे सुद्धा मुलांना असं वाटतं की आपण खूप काही अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपण देखील गुणवान झालो पाहिजे. हाच याच्या मागचा माझा हेतू होता. जय Maharashtra.
या ठिकाणी जो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला, भाऊचा उद्देश म्हणजे जे <clears throat> विद्यार्थ्यांचा सत्कार झाला नाही त्यांनी अभ्यास करून यांचं अभ्यास करून पुढच्या वाटचाली चांगल्या व्हावा हा भाऊचा उद्देश आहे. एम सी एन न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.